महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. कुख्यात गुंड निलेश घायवळ याला पुणे पोलिसांनी पुन्हा दणका दिलाय. पुणे नगर रस्त्यावरून निलेश घायवळ आणि त्याच्या साथीदारांचा ताफा जात असताना खराडी परिसरात वाहतूक पोलिसांनी त्याचा ताफा अडवला. सुरुवातीला त्यानं पोलिसांशी हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनीही त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि दंड वसूल केला. गाडीवर काळ्या काचा लावल्याप्रकरणी वाहतूक पोलिसांनी त्याच्याकडून तब्बल सहा हजार रुपयांचा दंड वसूल केलाय. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक अरविंद गोकुळे आणि त्यांचे सहकारी पुणे नगर रस्त्यावरील खराडी जकात नाका येथे जड वाहनांवर कारवाई करत होते. त्याचवेळी एका पाठोपाठ ब्लॅक कलरच्या गाड्यांना ब्लॅक फ्रेमिंग करून येताना दिसून आल्या. लागलीच वाहतूक पोलिसांनी या गाड्या थांबवल्या. गाड्यांचे नंबर प्लेट देखील फॅन्सी होते. चौकशी सुरू केल्यानंतर फॉर्च्युनरमध्ये एका गाडीत गुंड निलेश घायवळ आणि त्याचे साथीदार, तर पाठीमागच्या दोन गाड्यात त्याचे इतर सहकारी असल्याचं दिसून आलं. त्यांनी पोलिसांनी गाडी अडवल्यानंतर तेथून जाण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी फोन देखील केले, परंतु पोलिसांनीही तीनही गाड्यांवर प्रत्येकी दोन हजार रुपये असा तीन गाड्यांचा सहा हजार रुपये दंड वसूल केलाय आणि त्यानंतर या गाड्या सोडण्यात आल्या. प्रथमच एखाद्या गुंडाला वाहतूक पोलिसांनी दणका दिल्याचा प्रकार पाहायला मिळालाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.